सगळीकडे प्रचंड असा मुसळधार पाऊस पडतो आहे. अनेक नद्यांना महापूर आलेले आहेत. अशाच एका महापुरामध्ये त्याचा संसार वाहून गेलेला आहे आणि सगळं सगळं वाहून गेल्यानंतर तरी सुद्धा तो अजिबात खचलेला नाही. त्याचा संसार जरी मोडून पडला असला तरी त्याचा स्वाभिमान मात्र तसाच अभेद्य आहे. कवी कुसुमाग्रज यांची कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे आता सर लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा.